डोणजे फाटा चौकातील सांडपाण्याच्या डोहातून नागरिकांची सुटका. गोऱ्हे बुद्रुक ग्रामपंचायत आणि पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने अखेर नागरिकांना मिळाला दिलासा. सिंहगड पानशेत रस्त्यावरील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौक म्हणजेच डोणजे फाटा चौकात मागील 15 दिवसांपासून सांडपाणी आणि पावसाच्या पाण्यामुळे अक्षरशः तळं निर्माण झालं होतं. स्थानिक ग्रामस्थ व गोऱ्हे बुद्रुक ग्रामपंचायत गेल्या 15 दिवसांपासून सार्वजनिक बांधकाम विभाग व पुणे जिल्हा परिषद प्रशासनाकडे ही विदारक परिस्थिती बदलण्यासाठी पाठवा करत होती, तरीही नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात होतं. सरपंच शारदा खिरीड, उपसरपंच सुशांत उर्फ बाबा खिरीड, ग्रामसेवक संदीप धोत्रे व या ग्रामपंचायतीचे इतर सदस्य मागील 8 दिवसापासून प्रशासनाकडे ही परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करत होते. किल्ले सिंहगड आणि पानशेत व वरसगाव धरणाकडे जाणारे पर्यटक, शालेय विद्यार्थी, आजूबाजूच्या गावातील नागरिक, प्रवासी या चौकातच सतत थांबत असल्याने त्यांची देखील गैरसोय होऊ लागली होती. येथेच डोणजे फाटा बस थांबा असल्याने या ठिकाणी उभे राहणे ही जणू अग्निपरीक्षाच ठरत होती. स्थानिक शेतकरी तुंबलेले पाणी पाट काढून काढण्यास हरकत घेत असल्याने गोऱ्हे बुद्रुक ग्रामपंचायत आणि बांधकाम विभागाचे अधिकारी काहीच करू शकत नव्हते. स्थानिक नागरिकांचा हा विलक्षण त्रास दूर करण्यासाठी अखेर गोऱ्हे बुद्रुक ग्रामपंचायतचे कार्यकारी मंडळी सरसावली आणि मजूर व जेसीबी घेऊन हा सांडपाण्याचा डोहच रिकामा करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. उपसरपंच सुशांत खिरीड यांनी सांगितले की स्थानिक शेतकऱ्याला विश्वासात घेऊन आम्ही रस्त्यामधील बंद मोरीचे पाईप खुले केले. साठलेल्या पाण्याला मार्ग काढून रस्त्यालगत चर खोदाई करून साचलेल्या पाण्याला मार्ग करून दिला. त्यामुळे 15 दिवसांनंतर नागरिकांची या त्रासापासून सुटका झाली.
नमस्कार, मी सुशांत खिरीड, गोऱ्हे बुद्रुक उपसरपंच. आमच्या ग्रामपंचायत हद्दीतील डोणजे फाटा म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौक या ठिकाणी गेले महिनाभरापासून पाणी तुंबलेलं होतं. तर या चौकामध्ये म्हणजे खानापूरकडनं येणाऱ्या गाड्या, सिंहगडकडनं येणाऱ्या गाड्या दोन्हीच्या चौक संगम येतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकांचा वावर असतो. पर्यटकांचा वावर असल्यामुळे तिथं मार्केट एक तयार झालेलं आहे. त्या मार्केटला येण्यासाठी स्थानिकही त्या ठिकाणी येतात, म्हणजे गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये होत असती. तर या ठिकाणी गेल्या एक महिन्याभरापासून पाणी तुंबलेलं होतं. आम्ही PWDशी पाठपुरावा करत होतो, पण त्यांच्याकडनं त्याच्यावरती काही कारवाई झाली नव्हती. त्यानंतर आम्ही आमच्या ग्रामसेवकांशी बोलून, सरपंचांशी बोलून, आमच्या सदस्यांशी बोलून आम्ही ठरवलं की आपण स्वतः ते काम हातात घेऊयात. तर आम्ही ते काम हातात घेतल्यानंतर गेले 3-4 दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. त्यामध्ये आम्ही जे रस्ता क्रॉसिंगसाठी, पाणी क्रॉसिंगसाठी ज्या नळ्या टाकलेल्या आहेत त्या नळ्या पूर्णपणे मातीने, प्लास्टिकने भरून गेलेल्या होत्या, त्याची साफसफाई करून घेतली. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा पावसाचं पाणी निघून जाण्यासाठी जी चर असते पावसाळी गटर, तर ते गटरही कुठं नव्हतं. आम्ही त्याच्यावरती झालेलं अतिक्रमण बाजूला करून ते गटरही खुलं करून दिलेलं आहे आणि आज त्या ठिकाणी स्थानिकांना मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटत आहे.